जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, नंदुरबार कार्यालयातर्फे दक्षता-आपली सामायिक जबाबदारी या संकल्पनेवर ऑक्टोबर 27 ते 2 नोव्हेंबर या कालावधीत दक्षता जनजागृती सप्ताह. दक्षता जनजागृती सप्ताह 2025 चे अनुषंगाने लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, नंदुरबार कार्यालयातर्फे 27 ऑक्टोबर 2025 रोजी आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमांबाबत, केंद्रीय दक्षता आयोगाने दक्षता-आपली सामायिक जबाबदारी या संकल्पनेवर 27 ऑक्टोबर 2025 ते 2 नोव्हेंबर 2025 या कालावधीत दक्षता जनजागृती सप्ताहाचे करण्यात येणार असल्याचे जाहीर केले असून, त्यानुसार महाराष्ट्र शासनाचे सामान्य प्रशासन विभागाचे 14 ऑक्टोबर 2025च्या परिपत्रकानुसार सदरच्या कालावधीत राज्य शासनाचे सर्व विभाग व त्यांच्या नियंत्रणाखालील सर्व विभाग प्रमुख, कार्यालय प्रमुख, राज्य शासनाचे अंगीकृत उपक्रम, सहकारी संस्था, स्वायत्त संस्थामार्फत दक्षता जनजागृती सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. भ्रष्टाचार विरोधात जनजागृती व्हावी याकरिता मोलगी व धडगाव येथील सर्व शासकीय कार्यालयात तसेच बाजारपेठ, बस स्टँड परिसरात भ्रष्टाचार निर्मूलनासंबंधीचे पोस्टर लावण्यात आले. स्थानिक नागरिकांना भ्रष्टाचारविरोधी तक्रार असल्यास त्याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नंदुरबार कार्यालयाचे टोल फ्री क्रमांक 1064, मोबाईल क्रमांक 9423541064 व दूरध्वनी क्रमांक 02564231009 या क्रमांकावर संपर्क करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तसेच त्यांना स्थानिक बोलीभाषेतील माहितीपत्रके वाटण्यात आली. स्थानिक NGO व महिला बचत गट यांच्या माध्यमातून त्यांच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर सदर माहितीपत्रके प्रसारित करण्यात आली. सदरवेळी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नंदुरबारचे पोलीस उपअधीक्षक प्रशांत भरते, पोलीस निरीक्षक रेश्मा अवतारे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विलास पाटील, पोलीस हवालदार देवराम गावित, नरेंद्र पाटील, संदीप खंडारे, विजय ठाकरे, हेमंतकुमार महाले, जितेंद्र महाले व पोलीस नाईक सुभाष पावरा उपस्थित होते. नंदुरबार शहर व जिल्ह्यातील उर्वरित तालुक्यात 2 नोव्हेंबर 2025 पावेतो सदर जनजागृती कार्यक्रम राबविण्यात येणार असून, भ्रष्टाचाराविरोधी कोणतीही तक्रार असल्यास टोल फ्री क्रमांक 1064, मोबाईल क्रमांक 9423541064 व दूरध्वनी क्रमांक 20564231009 यावर संपर्क करण्याचे आवाहन लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नंदुरबार घटकाचे पोलीस उपअधीक्षक प्रशांत भरते यांनी केले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नमस्कार, मी DYSP Prashant भरते, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नंदुरबार. नंदुरबार जिल्ह्यातील सर्व जनतेला याद्वारे आवाहन करू इच्छितो की नंदुरबार जिल्ह्यातील कुठलाही शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी तुमचे कुठलेही शासकीय काम करून देतो म्हणून तुमच्याकडून लाचेची मागणी करत असेल किंवा काम करून दिल्यानंतर बक्षीस स्वरूपात पैशांची मागणी करत असेल किंवा इतर कोणताही खाजगी इसम साहेबांची माझी ओळख आहे, तुमचं काम करून देतो असे सांगून तुमच्याकडून लाचेची मागणी करत असेल, तर त्याबाबत तुम्ही लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नंदुरबार कार्यालयात प्रत्यक्ष येऊन किंवा टोल फ्री क्रमांक 1064 किंवा मोबाईल क्रमांक 9423541064 किंवा कार्यालयाचा दूरध्वनी क्रमांक 02564 231009 यावर तक्रार करू शकतात. आपली तक्रारीवर पूर्णपणे खात्रीशीर कारवाई केली जाईल. भ्रष्टाचाराचा समूळ नाश करण्यासाठी सर्व जनतेने पुढे यावे.
नमस्कार, मी PI Reshma Avtare, anti corruption bureau, Nandurbar. याद्वारे आपण सर्व नंदुरबार जिल्ह्यातील नागरिकांना मी आवाहन करते की आपल्याकडे कुठल्याही शासकीय कार्यालयामध्ये शासकीय अधिकारी, कर्मचारी किंवा कुठलाही खाजगी इसम आपले कोणतेही शासकीय काम करून देण्यासाठी पैशांची मागणी करत असेल किंवा काम केल्यानंतर बक्षीस स्वरूपात पैशांची मागणी करत असेल, तर तुम्ही आमच्याशी संपर्क करा. समोरच्या पैसे मागणाऱ्या व्यक्तीवर आम्ही कायदेशीर कारवाई करणार. त्याद्वारे आपले तक्रारीचे निरसन केले जाणार. आमचे टोल फ्री क्रमांक आहे 1064, तसेच मोबाईल क्रमांक आहे 9423541064 आणि दूरध्वनी क्रमांक आहे 02564 2321009. यावर आपण आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात किंवा प्रत्यक्ष येऊन आमच्या कार्यालयामध्ये आपली तक्रार नोंदवू शकतात.